बाजूने राहिलेला आहे. मात्र यावेळी MIMनं आपला उमेदवार दिल्यानं काँग्रेसकडे जाणारा नेहमीचा दलित आणि मुस्लिम मतदार वर्ग त्यांच्यासोबत राहील का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचसोबत प्रकाश मेहतांचं ऐन वेळेस तिकीट कापल्यानं घाटकोपर पूर्वमध्ये खूप रस्सीखेच सुद्धा पाहायला मिळते. मुंबई आणि उपनगर या सगळ्याच ठिकाणी काय होतं याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. मुंबईच्या अनेक महत्त्वाच्या लढती आहेत ज्या तुल्यबळ लोकांमध्ये लढती होत आहेत असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. सगळ्यांनीच आपापला जोर लावलेला आहे. काँग्रेसचा पारंपरिक मतदार हा dharavi मध्ये पाठीशी राहील का अशा चर्चा यावेळी मात्र होत आहेत, कारण यावेळेला MIM ची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. कारण काँग्रेसचा पारंपरिक मतदार dharavi मध्ये काय कमाल करतो किंवा काही बदल करतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरतंय. मुंबईमधल्या अनेक महत्त्वाच्या लढती ज्याकडे म्हणूनच पाहावं लागेल. ऐन वेळेला प्रकाश मेहता यांचं सुद्धा तिकीट कापलं गेलं, काही अनुचित प्रकारही घडले, त्यांच्या प्रकाश मेहतांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा प्रचंड गोंधळ बघायला मिळाला. घाटकोपर पूर्व इथून प्रकाश मेहतांचं तिकीट कापलं गेलं होतं. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत. मनोज, मुंबई उपनगरांविषयी जर बोलायचं झालं, एक्झिट पोल काय अंदाज वर्तवतायत? घाटकोपर पूर्व असेल, dharavi असेल किंवा इतर महत्त्वाच्या लढती मुंबई उपनगरांमधल्या, त्याच्याविषयी काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. मुंबईच्या पूर्व उपनगरामध्ये जवळपास 10 विधानसभा मतदारसंघ येतात. त्याच्यामध्ये dharavi आहे, मुलुंड आहे, त्याचबरोबर तिकडे शिवाजीनगर, मानखुर्द, अणुशक्तीनगरसुद्धा आहे. dharavi मध्ये जे आहे वर्षा गायकवाड गेली 3 टर्म आहेत. त्याच्यानंतर त्यापूर्वी त्यांचे पिताश्री एकनाथ गायकवाडसुद्धा त्या ठिकाणी आमदार होते, खासदार होते.
हो.
परंतु गेली 30 वर्ष झाले हे पिता आणि पुत्री ह्याच त्या ठिकाणी जे आहेत ते लोकप्रतिनिधीमधून काम करतायत. परंतु यावेळीची लढत जी आहे ती त्रिकोणी लढत होण्याची शक्यता आहे. MIM आणि रिपब्लिकन स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आहे, त्यामुळे ही जी लढत आहे ती चुरशीची होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आशिष मोरे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही जी लढत आहे ती त्रिकोणी होणार आहे. आणि यापूर्वी जशी वर्षा गायकवाड यांना ही जी लढत होती ती सोपी जात होती, ती यावेळेस अशा प्रकारची दिसणार नाही आहे. त्याचबरोबर घाटकोपरमध्ये सुद्धा प्रकाश मेहता यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. ते लागोपाठ 6 वेळ त्या ठिकाणी निवडून आलेले होते. त्या ठिकाणी मराठी आणि गुजराती असे जे मतदार आहेत त्याच्यामध्ये मराठी लोकांचा आणि गुजराती मतदारांचा प्रभाव होता, परंतु यावेळेस जे प्रकाश मेहता यांना तिकीट न कापल्यामुळे आणि विद्यमान नगरसेवक पराग शहा यांना या ठिकाणी जे आहे तिकीट देण्यात आलं होतं. परंतु गेल्या काही दिवसातला प्रचार पाहता जे गुजराती आणि मराठी मतदार आहे तो खंबीरपणे पराग शहा यांच्या पाठीशी उभा राहिलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अणुशक्तीनगर जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रवक्ते जे आहेत नवाब मलिक उभे आहेत, त्यांच्याविरुद्ध शिवसेनेचे तुकाराम काते हे आहेत. गेल्या वेळी निसटता हा तुकाराम कातेंचा विजय झाला होता फक्त 1085 मतांनी, परंतु यावेळेस मात्र जी लढत आहे ती तुल्यबळ अशी लढत पाहायला मिळणार आहे. जे मुंबईचा प्रवेशद्वार आहे मुलुंड, त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचं पारडं जे आहे ते त्या ठिकाणी जड झालेलं पाहायला मिळतंय, जड असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्की
जे कोटेचे आहेत ते तिथे उभे आहेत आणि त्यांचं पारडं त्या ठिकाणी जड झालेलं पाहायला मिळतंय.
नक्की नक्की धन्यवाद मनोज, आपण ही माहिती दिल्याबद्दल. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक मतदारसंघ आहेत. घाटकोपर पश्चिमकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. आनंद शुक्ला काँग्रेसचे, राम कदम भाजपचे अशी सुद्धा लढत आहे. त्यामुळे या आणि अशा सगळ्या मतदारसंघांकडे लक्ष लागलंय की नेमकं त्या ठिकाणी होतं काय. एक छोटासा ब्रेक घेऊ, अजून काही बातम्यांसाठी काही क्षणात भेटू.